Jalna जिल्ह्यातील मंठा शहरातील कन्या प्राथमिक शाळामध्ये manoj jarange patil यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सकल मराठा समाज बांधवांकडून गरजू विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. दिलीपराव साळुंके यांच्याकडून कन्या प्राथमिक शाळा मंठा येथील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापक श्री राजाराम बोराडे, दिलीपराव सोळंके, नगर अध्यक्ष कैलास बापू बोराडे, शिवाजी बापू ढवळे, ज्ञानेश्वर वायाळ, शामराव काकडे, सतीशराव खरात, अमोल ढवळे, शिवाजी जाधव, शाळेतील शिक्षक काशीनाथ गोडगे, किशोर निर्वळ, प्रसाद देशमुख, राजाभाऊ खरात, जयश्री खरात, विमा तळेकर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा Jalna.